सह्याद्रीच्या कडेकपारीतून एकच गर्जना घुमली, हर हर महादेव. आणि 350 वर्षाच्या गुलामगिरीच्या अंधारात एक तेजस्वी सूर्य उगवला. मंडळी, इतिहास अनेक राजांनी घडवला, पण स्वराज्य फक्त एकाच राजाने निर्माण केले, ते म्हणजे आपले आराध्य दैवत Chhatrapati Shivaji Maharaj. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवास करणार आहोत त्या अभूतपूर्व काळात, ज्याला आपण म्हणतो शिवकालीन स्वराज्य. कसा होता तो काळ, काय होती स्वराज्याची जादू, चला पाहूया. जरा विचार करा त्या 17व्या शतकाचा. उत्तरेकडून मोगल, दक्षिणेकडून आदिलशाही, निजामशाही, सगळीकडे अराजकता होती. आपली संस्कृती, आपली मंदिरे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली रयत सुरक्षित नव्हती. अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची कोणाची हिंमत नव्हती. अशा वेळी पुण्याच्या लाल महालात आणि सह्याद्रीच्या खोऱ्यात एक स्वप्न आकार घेत होते, जिजाऊंच्या संस्कारातून आणि शिवबांच्या पराक्रमातून. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या साक्षीनं स्वराज्याची शपथ घेतली गेली. हे स्वराज्य कोणा एका जातीचं किंवा धर्माचं नव्हतं, तर ते होते या मातीतल्या प्रत्येक भूमिपुत्राचं. पण मित्रांनो, महाराजांचं स्वराज्य फक्त तलवारीच्या जोरावर टिकलेलं नव्हतं, त्याचे आधारस्तंभ वेगळेच होतं. सर्वात पहिलं वैशिष्ट्य म्हणजेच रयतेचं राज्य. महाराजांचा आदेश होता, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. ही होती शिस्त. त्यांनी वतनदारी पद्धत मोडून काढली आणि रयतेला थेट न्याय दिला. अष्टप्रधान मंडळ स्थापन करून जगाला उत्तम प्रशासनाचा धडा घालून दिला. जो राजा स्वतःच्या मुलालाही चुकीची शिक्षा देण्यास मागेपुढे पाहत नाही, तिथे अन्यायाला जागाच नव्हती. आणि युद्धनीती तर विचारूच नका. मुठभर मावळ्यांना घेऊन लाखांच्या फौजेला पाणी पाजलं ते गनिमी काव्याच्या जोरावर. सह्याद्रीलाच त्यांनी आपलं सेनापती बनवलं. शत्रूला कधी, कुठे आणि कसं मारायचं हे फक्त शिवरायांनाच माहीत असायचं. ज्याच्या हाती आरमार त्याचा समुद्र, हे ओळखणारे Shivaji Maharaj पहिले भारतीय राजे होते. त्यांनी शून्यातून स्वतःचं आरमार उभं केलं आणि इंग्रज, पोर्तुगीजांनाही धाकात ठेवलं. आणि हे किल्ले हे फक्त दगडांचे ढिगारे नाहीत, तर ते स्वराज्याचे तीर्थक्षेत्र आहेत. 350 किल्ले म्हणजे स्वराज्याची अभेद्य सुरक्षा कवच. 1974चा तो सोन्याचा दिवस. रायगडावर शिवराज्याभिषेक झाला आणि शिवाजी भोसले हे Chhatrapati Shivaji Maharaj झाले. स्वराज्याचा तो काळ म्हणजे फक्त इतिहास नाही, तर ती एक विचारधारा आहे, स्वाभिमानाची, पराक्रमाची आणि निष्ठेची. आजही जेव्हा आपल्याला संकट घेरतात तेव्हा डोळ्यासमोर फक्त एकच नाव येतं, शिवराय. त्यांनी आपल्याला शिकवलं की परिस्थिती कितीही कठीण असू द्या, जर जिद्द आणि नीतिमत्ता असेल तर सामान्य माणूसही छत्रपती बनू शकतो.
आज 350 वर्षानंतरही जेव्हा आपल्याला संकट घेतात तेव्हा एकच नाव आपल्याला ऊर्जा देतं, Chhatrapati Shivaji Maharaj. त्यांचं आयुष्य आपल्याला शिकवतं की परिस्थिती कितीही बिकट असली तरी जर तुमचा संकल्प दृढ असेल तर तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करू शकता. महाराज हे फक्त इतिहासांच्या पानातले राजे नाहीत, ते आपल्या काळजातील श्वास आहेत. मंडळी, शिवरायांचा हा इतिहास एका व्हिडिओमध्ये सांगणे शक्य नाही, पण ही एक छोटीशी झलक होती त्या सुवर्ण काळाची. तुम्हाला महाराजांचा कोणता गुण सर्वात जास्त प्रेरणा देतो हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.